सोशल मीडियावर तुम्ही या आजी आजोबांना याआधी पाहिलं असेल. हौसेला वयाचं बंधन नसतं ही गोष्ट यांच्याकडे पाहून कळते. बेळगावच्या शांताई वृद्धाश्रमात राहणारे आणि रील्समधून सर्वांच्याच घरी पोहोचलेले हेच आजी आजोबा मुंबई दर्शन करायला आले होते. बेळगावचा शांताई वृद्धाश्रम मागील पंचवीस वर्षांपासून कार्यरत आहे. एकमेकांचा आधार होत या वृद्धाश्रमातील सदस्य अगदी आनंदानं आयुष्याकडे नव्या दृष्टिकोनानं पाहून जगतायत, धमाल करतायत. शांताईमधले सर्व आजी आजोबांनी पहिल्यांदाच विमान प्रवास केला. या सर्व आजी आजोबांनी पहिल्यांदाच मुंबई पाहिली आहे.
आम्ही एकूण बेळगावहून शांताई वृद्धाश्रमातून छत्तीस जण छत्तीस जण इकडे मुंबईला आलो. पहिल्यांदा विमान प्रवास मी आम्ही आम्ही ब पहिल्यांदा विमान प्रवास केलेला आहे. तरी आम्हाला अशी भीती वाटत होती की विमानात बसल्यावर काय होईल काय नाही, पण तसं काही झालं नाही, उलट मजा आली. आणि मग बे मुंबईला आल्यावर ताज हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता घेतला. त्याच्यानंतर रूमकडे आलो परत. मग दुसऱ्या दिवशी परत आम्ही हे पाहिलं, Siddhivinayak, Chowpatty, Gateway of India, नंतर महालक्ष्मी वगैरे सगळे असं फिरून आलो. आणि आम्हाला म्हणजे चार दिवस कसे गेले कळलंच नाही, असा आनंद वाटला. सगळं इथे येऊन आम्हाला खूप आनंद झाला.
आम्ही आल्यावर पहिला ताज हॉटेलमध्ये गेलो. तिथे आमचा सगळा नाश्ता सगळा पाहुणचार झाला. त्याच्यानंतर आम्ही आमच्या रूममध्ये गेलो. मग नंतर दुसरे दिवशी आम्ही खूप फिरलो. सिद्धिविनायक, लक्ष्मी, चौपाटी, मग आपण ह्याच्या होडीमध्ये बसून प्रवास केला दोन तास.
गेटवे चौपाटी गेट.
खूप बरं वाटलं. मग काल आज आम्ही भाऊ कदमचं नाटक बघायला आलो. खूप छान वाटलं. हसून हसून भरपूर मजा आली. आम्ही बेळगाववरून शांताई वृद्धाश्रमातून सगळे आजी आजोबा आम्ही इकडे आलेलो आहोत. तेव्हा पहिला पहिलाच आमचा हा विमान प्रवास. आम्हाला खूप भीती वाटायची. खरं नंतर आमची भीती गेली. तिथे मुंबईमध्ये आल्यानंतर आम्हाला खूप मजा केली आम्ही. खूप बरं वाटलं आणि खूप सेवा झाली आमची इकडे.
विजय मोरे हे मागील पंचवीस वर्षांपासून हा वृद्धाश्रम चालवत आहेत. तिथल्या आजी आजोबांच्या लहान मोठ्या सहली होत असतात, पण बेळगाव व्यतिरिक्त मुंबईत एवढ्या लांब या सगळ्यांना घेऊन येण्याची ही पहिलीच वेळ आहे.
विमानचे तिकीट काढण्यात आले आणि सगळ्यांना आम्हा सर्व संचालक मंडळांना आनंद हो होतो आहे की बाबा आमचे आजा आजींना विमानातनं घेऊन जायचं भाग्य आम्हाला मिळालं आणि ते पण अनिल जैनच्या माध्यमातून. त्यासाठी संजय घोडावतसुद्धा आम्हाला सहकार्य केले. अशा पद्धतीनं आज आम्ही मुंबईमध्ये बावीस तारखेला सकाळी आलो. सकाळी आल्यानंतर अनिलभाईंच्या माध्यमातनं, त्यांच्या मित्राच्या माध्यमातनं ताज हॉटेलमध्ये त्यांचा सन्मान करण्यात आला आणि ताज हॉटेलमधले मेन शेफ आहेत नितीन म्हणून, त्यांच्याबरोबर पंचवीस ते तीस शेफ सगळे आमचं स्वागत करण्यासाठी थांबले होता आणि जवळपास दोन ते तीन दोन तास त्या ताज हॉटेलमध्ये राहून त्यांना खाया प्यायला काय पाहिजे ते सगळं देऊन इतकं छान त्यांनी स्वागत केलं, मन भारावून गेलं आमचं. आणि त्याच्यानंतर ताज हॉटेल संपल्यानंतर आपण गोयंका भवनमध्ये राहण्याची व्यवस्था केली होती आणि तेही ए सी साधन आहे, ए सी मुंबई फिरवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि सिद्धिविनायक मंदिर असो, महालक्ष्मी मंदिर असो, चौपाटी असो, त्याच्यानंतर गेटवे ऑफ इंडिया, त्याच्यानंतर joy of fountain of joy त्या ठिकाणी घेऊन गेले. ते फाउंटन ऑफ जॉय ठिकाणी आम्ही आम्हीसुद्धा गेलो नाही, पण ह्या सगळ्या आजाजींना तिथं घेऊन जायचं जे काम अनिलभाईंनी केले त्या दोन आजींच्या डोळ्यातनं तर पाणीच आलं. अरे बाबा, आम्ही आमच्या आयुष्यात हे मुंबई तर बघितलंच नव्हतं, विमानात म बसायचं तर सोडा, विचारसुद्धा केला नव्हतो. त्या पद्धतीनं ती फाउंटन ऑफ जॉय ठिकाणी इतकं छान आनंद त्यांनी लुटले. आणि आज ह्या रंगमंदिरामध्ये भाऊ कदम यांचं नाटक दाखवण्यासाठी अरेंजमेंट केले होते. अनिलभाईंचे सर्व परिवारातील सदस्य, त्यांची मुलंसुद्धा येऊन सेवा करायला लागले. तर पूर्ण परिवार गेल्या चार दिवसापासून आमच्या या सर्व आजाजींची सेवा करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल मी शांता वृद्धाश्रमचा कार्याध्यक्ष म्हणताना त्या सर्व परिवारांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
हे सगळे आजी आजोबा त्यांच्या वयाच्या आणि आयुष्याच्या अशा टप्प्यावर आहेत जिथे त्यांना समजून घेणारं, सांभाळून घेणारं आणि त्यांच्यासोबत वेळ घालवणारं आणि मुळात त्यांच्यावर माया करणारं कुणीतरी हवं असतं. आज हे सगळेच एकमेकांचा आधार झालेत आणि आनंदानं जगतायत. म्हातारपण म्हणजे दुसरं बालपण असतं असं म्हणतात. त्याप्रमाणेच या सगळ्या आजी आजोबांनी खऱ्या अर्थानं मुंबई अनुभवली आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.